मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दोन टिप्स सांगणार आहे. एकीचं नाव आहे सत्य ओळखायला शिका. काय ते आत्मविश्वास म्हणजे नक्की काय याचा अर्थ साऱ्याच लोकांना माहीत नसतो. खूप थोड्या लोकांना याचा योग्य तो अर्थ माहीत असतो. काही लोकांचे मत आहे की चांगल्या प्रकारे बोलणे, वागणे, आपले काम इनाम इमानदारीने न घाबरता करणे म्हणजे आत्मविश्वास होय. ती व्याख्या अगदी चुकीची नाही, पण या व्यतिरिक्तही आत्मविश्वास हा आणखी एक गुण व्यक्तीमध्ये असणे आवश्यक आहे व तो म्हणजे खरे सत्य पचवण्याची ताकद. जी व्यक्ती आत्मविश्वासाने काम करते तिच्या कामाची पद्धत काही वेगळीच असते व त्यामुळे ती व्यक्ती लोकप्रिय बनते. लोक तुमच्या निर्णयाला दाद द्यायला लागतात आणि तेव्हाच अहंकाराचे बीज मनात रुजले जाते. तेव्हा आपल्याला ती गोष्ट समजते तेव्हा फार उशीर झालेला असतो. आतापर्यंत आपल्या हातून चुका होत नव्हत्या, मग आता कसे शक्य आहे असा असा प्रश्न मनात येतो व मन नकारात्मक उत्तर देते. सत्य पचवण्याचे इथे खूपच अवघड होऊन बसते. कधी कधी अति आत्मविश्वास मार्गाच्या आड येतो. ही सत्यता स्वीकारणे कोणत्याही शाळेत शिकवले जात नाही. हे आपल्या अनुभवातून आपल्याला शिकायला मिळते. Very good. आणि दुसरी टीप आहे मित्रांनो, निळ्या जांभळ्या रंगाचे अल्पायुषी कृष्ण कमळ. हे काय कृष्ण कमळ? बघूया. निळ्या जांभळ्या रंगाच्या कृष्ण कमळाची फुले, निळ्या जांभळ्या रंगाच्या कृष्ण कमळाची फुले तुम्ही पाहिली आहेत का? कृष्ण कमळाच्या अनेक जाती अनेक रंगात उपलब्ध असतात. बरोबर. कृष्ण कमळाच्या बहुतेक जातीच्या वेली पक्व फळांना जाडसर साल असते. सालीच्या आत केशरी रंगाचा पातळ गर असतो. बरोबर. गरामध्ये अनेक बिया असतात. गर जरी चवीला आंबट असला तर पानांचा संभार असलेल्या असतात. बहुतेक वेळी बहुतेक वेली बऱ्यापैकी मोठ्या वाढणाऱ्या असतात. या वेलींना कमानीवर किंवा गच्चीवर चांगल्या प्रकारे वाढ वाढवता येते. चांगल्या प्रकारे वाढवता येते.
कृष्णकमळाच्या फुलांचे आयुष्य एकच दिवसाचे असते. फुले सकाळी उमलतात आणि संध्याकाळी दुसऱ्या दिवशी संध्याकाळपर्यंत कोमेजून गेलेली असतात. काही जातीच्या कृष्णकमळांच्या फुलांना सुवास असतो, तर काही बिनसुवासाचे असतात. पण सुगंधी किंवा बिनसुवासाची असली तरी त्यामधील मधासाठी फुलपाखरे आणि मधमाशा या फुलांना भेट देत असतातच. अरे वा. काही कृष्णकमळाच्या जाती फुलांपेक्षा फळांना जास्त महत्त्व असते. त्याचे कारण म्हणजे या फळांचा स्वाद. फळ साधारण टेनिस चेंडूपेक्षा थोडे लहान असते. गर जरी चवीला आंबट असला तरी त्याला अप्रतिम अप्रतिम असा स्वाद असतो. तरी त्याला अप्रतिम असा स्वाद असतो. या गरापासून सरबत, जाम, जेली, मिल्कशेक आणि स्वादिष्ट असे आईस्क्रीमही करता येते. तुम्ही कृष्णकमळाची वेल नक्की लावा आणि पहा कसे असते ते फुल. आणि अशाच प्रकारे मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ संपलेला आहे. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट जरूर करा. नमस्कार, जय हिंद.